नमस्कार नमस्कार, सर्वांचं हार्दिक स्वागत. शेतकऱ्याचं नवीन आलेले एक जुगाड औषध सोडायचं हे या अशा पद्धतीनं आहे. हे असं त्याला बॅटरी जोडलेली आहे. हे पाईप हे असं पाईप सोडलेला आहे आणि हे असं चालू झालं की ह्याच्याद्वारे ठिबकनी हे असं औषध सोडलं जाते. अशा पद्धतीनं हे नवीन यंत्र आहे औषध सोडायचं. हे बघा, हे असं आहे, हे असं आहे. हे अशा पद्धतीनं औषध सोडायचं यंत्र नवीन निघालेलं आहे. पाऊ अति पाऊस झाल्यामुळं ऊसाची किंवा कुठल्याही पिकाची मुळी बंद पडत असते. ती मुळी चालू करण्यासाठी अशा पद्धतीने ठिबकद्वारे औषध सोडून, खतं सोडून ते अशा पद्धतीनं चालू आहे. आपल्याकडे काही नवीन असेल तर जरूर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपल्या म्हणण्याचा आदरपूर्वक विचार केला जाईल. सर्वांनी हे यंत्र पाहावं. जे आपण बादलीनं त्या पंपामध्ये पाणी ओततो त्याच्याऐवजी आणि हे मग अगदी पंपाच्या किमतीमध्ये आपल्याला विकत मिळते आणि आपला त्रास कमी होतो आहे. अशा पद्धतीनं पाणी ओढतं आहे यंत्र. ठिबकच्या नळी लावलं की हे पाणी चालू होते. या नवीन नवीन यंत्राचा मदत घेतली शेतकऱ्याला थोडा कष्ट जे आहे थोडं कमी होऊन उत्पादन वाढण्यासाठी मदत होत असते. ते अशा पद्धतीनं नवीन जुगाड चालू आहे बघा.
ते पाणी चाललं आहे, पाणी त्या बॅरलमधील आपोआप कमी होत आहे बघा. सर्वांनी पहा, नवीन यंत्र आहे, त्याला पाणी ओतायची गरज नाही, पाणी डायरेक्ट ओढलं जाते आणि नेण्या आणण्याला सोपं आहे, त्यामुळं छान आहे बघा. धन्यवाद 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 सर्वांचं.